हेरवाडमध्ये खत्तलरात्र संपन्न, भाविकांची मोठी गर्दी. गेल्या आठवड्याभरापासून पारंपरिक वाद्यांबरोबरच पंजाभेटीचा मिरवणुका निघाल्या. शुक्रवारी रात्री खत्तल रात्रीचा विधी झाल्यानंतर एकूणच मोहरमच्या पर्वाला कारुण्याची झालर लागली. हेरवाड येथील गावभाग कन्या शाळेलगत तसेच ग्रामपंचायत कार्यालयालगत असलेल्या मशिदीत पीर पंजाची प्रतिष्ठापना करण्यात आली. दरम्यान पावसाच्या सरी झेलतच हे सर्व धार्मिक विधी झाले. मोहरम पर्वातील मंगळवार हा मुख्य दिवस असल्यानं सकाळपासूनच दर्शनाबरोबरच नैवेद्य व फेटे अर्पण करण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी झालेली होती. यंदा पावसाची तमा न बाळगता पंजे भेटीसह सर्व पारंपरिक विधी झाले. खत्तल रात्र निमित्त विस्तव फोडण्याचा आणि कोरडा खेळण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी गावातील ग्रामस्थ हा विधी पाहण्यासाठी मोठी गर्दी केलेली होती. दरम्यान बुधवारी दिवसभर पीर पंजा भेटीचा कार्यक्रम संपन्न होणार आहे.